नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, दोन दिवसाची सुट्टी जाहीर, आले नवीन अपडेट, दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये खुश खबर आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, दोन दिवसाची सुट्टी जाहीर, तर परिपत्रक निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची आनंदाची बातमी, आताच्या घडीचे मोठे अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी सुट्टी जाहीर. तर कोणत्या कर्मचाऱ्यांना सुट्टी जाहीर आहे, कशासाठी आहे, कोणत्या सणासाठी आहे आणि कोणत्या प्रकारची आहेत, या सुट्टीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले आहेत. तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य राज्य शासन सेवेतील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून दोन दिवसाची स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात राज्याच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या सार्वजनिक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक सार्वजनिक सुट्टी अकरा शहाण्णव ऑब्लिक प्रकरण शहाण्णव एकोणतीस दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव नुसार मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयाला प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी दिवशी, त्याचबरोबर सन दोन हजार सात पासून गोपालकाला दहीहंडी या सणाच्या निमित्त मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्याकरिता स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील मुंबई, मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याकरता सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना सुट्टी शासन परिपत्रकानुसार निर्गमित केली आहेत आणि घोषित केली आहेत. आणि सदर शासन परि परिपत्रके सामान्य प्रशासन विभाग मार्फत निर्गमित झाला असून स्थानिक सुट्टी लोकल सुट्टी म्हणून जाहीर करण्यात आली आहे. सदर परिपत्रक हे राज्यातील मुंबई व मुंबई उपजिल्हा या जिल्ह्यातील राज्य सरकारी कर्मचारी तसेच निम सरकारी कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या संदर्भातील सविस्तर सुट्टी आणि परिपत्रक जाणून घेऊया पुढील प्रमाणे. हे काल अठरा तारखेला पत्र निर्गमित झालं. गोपाल काल्याची सुट्टी ही सोळा ऑगस्ट शनिवारी, अनंत चतुर्दशीची सुट्टी ही शनिवारी सहा सप्टेंबर दोन हजार हे पत्र निर्गमित झाले असून या पत्राचे स्पष्टीकरण आपण केले आहे. करिता Active Education YouTube channel ने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद मित्रांनो. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. Lot of thanks. Best of luck for your future life.